नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पालक वडी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पालक घेतला आहे, तो गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजायला ठेवलेला, एक कांदा बारीक चिरलेला, तीन उकडलेले बटाटे, एक चमचा धने पावडर, चिली फ्लेक्स, दोन चमचे सफेद तीळ, एक चमचा जिरं, एक चमचा हळद, चीज, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता पालक घालून घेऊ. पालकाची आपल्याला प्युरी करायची आहे, पेस्ट बारीक अशी पेस्ट करून घ्यायची पालकाची. आपण गव्हाच्या पिठाचा डो तयार करून घेऊ. इकडे मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ घालून घेऊ. म्हणजे आपण पालक पुरी प्युरी केलेली ती घालून घेऊ. मग जिरं घालून घेऊ त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ. मग हे मिश्रण मिक्स करून त्याचा डो तयार करून घेऊ. असा पिठाचा डो करून घ्यायचा. ह्याला आपण आता पंधरा मिनिटं रेस्ट करायला ठेवून देऊ बाजूला. चला तर आपण आता स्टफिंग तयार करून घेऊ. इकडे मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता उकडलेला बटाटा घालून घेऊ. तो मी मॅश केला आहे हाताने. मग कांदा घालून घेऊ, मग कोथिंबीर घालून घेऊ, चिली फ्लेक्स, हळद, धणे पावडर, सफेद तीळ, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. असं हे सारण करून घ्यायचं. आपण आता गव्हाच्या पिठाचा जो डो तयार केलेला त्याची आपण आता चपाती लाटून घेऊ. अशी चपाती करून घ्यायची आणि आता ह्याच्यावर चपातीवर थोडं पाणी लावून घ्यायचं. आता त्याच्यावरती तीळ स्प्रेड करून घ्यायचे सगळ्या बाजूने आणि थोडं सुकं पीठ घालून घ्यायचं.
थोडं ते परत लाटून घ्या. आता आपण ही बाजू पलटी मारून घेऊ. आता ह्या ह्याच्यावरती आपण आता टॅमॅटो केचप लावून घेऊ. दुसऱ्या बाजूला टॅमॅटो केचप सगळ्या बाजूने स्प्रेड करून घ्यायचं. आता आपण ह्याच्यावर भाजी घालून ती भाजी सर सगळीकडे स्प्रेड करून घेऊ. भाजी आपली लावून झालेली आहे. त्याच्यावर आपण आता तीळ घालून घेऊ सगळीकडे. मग चीज घालून घेऊ सगळीकडे. आता आपण हे रोल करून घेऊ. असं हे रोल करून घ्यायचं. असा रोल करून झाल्यावर सुरीच्या साहाय्याने आपण त्याच्या वड्या पाडून घेऊ. अशा वड्या पाडून घ्यायच्या. अशा वड्या करून घ्यायच्या. मग हाताला थोडंसं तेल लावून ते असे प्रेस करून घ्यायचं. असं प्रेस करून घ्यायचं सगळ्या वड्या. मग ह्या तुम्ही शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय पण करू शकता. अशा ह्या एक एक करून घ्यायच्या. असं हे तेल लावून घ्यायचं. आता आपण त्याच्यावर वड्या घालून घेऊ. तुम्ही हे शॅलो फ्राय पण करू शकता किंवा डीप फ्राय पण करू शकता. अशा ह्या वड्या घालून घ्यायच्या. आता दुसऱ्या बाजूने शेकून घेऊया या. परत दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायच्या या. आपली पालक वडी तयार झालेली आहे.
माझी ही पालक वडी रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.